व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या तमाम मराठी माता बंधू भगिनी जे कोणी आहेत त्या सगळ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे की लवकरच आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठं परिवर्तन होणार आहे. कसं ते बघा की महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुणाला आणि तरुणीला रोजगार मिळणार आहे, गलेलठ्ठ पगाराच्या नोकऱ्या मिळणार आहेत. ज्या कोणाला व्यवसाय करायचा आहे त्या सगळ्यांना बिनव्याजी लाखो रुपयांचं कर्ज मिळणार आहे. शिवाय ज्यांचं पक्क घर नाहीये त्यांना पक्क घर बांधून दिलं जाणार आहे. शिवाय ते घर बांधण्याचा खर्च देखील महानगरपालिका करणार आहेत. या व्यतिरिक्त पत्राचाळ घोटाळ्यामध्ये जे 750 मराठी कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत त्या सगळ्यांना जेव्हापासून ते पत्राचाळीतून बाहेर पडले तेव्हापासून ते आत्तापर्यंतचं भाडं मिळणार आहे. शिवाय त्यांना टोलेजंग इमारतीमध्ये 2 BHK 3 BHK flats मिळणार आहे. या व्यतिरिक्त ज्या ज्या मराठी कॉन्ट्रॅक्टर्सला आत्तापर्यंत कामं मिळालेली नाहीयेत त्या सगळ्या मराठी कॉन्ट्रॅक्टर्सला आता इथून पुढे कामं मिळणार आहेत. इथून पुढे फक्त आणि फक्त भूमिपुत्रांनाच कामं मिळणार आहेत. इथून पुढे फक्त आणि फक्त मराठी मुलांनाच कामं मिळणार आहे. यानंतर मोठमोठ्या स्टोअर्सचे मालक हे फक्त आणि फक्त मराठीच असणार आहे. यानंतर व्यवहार हे फक्त मराठी लोकांमध्येच चालणार आहे. स्वप्न चांगलं आहे, बघायला काय हरकत आहे, पण हे प्रत्यक्षात उतरेल का? याच्या पलीकडे कोविड काळामध्ये रेमडेसिवीर इंजेक्शन न मिळाल्यामुळे ज्या मराठी बांधवांचा, भगिनींचा, मातांचा मृत्यू झालाय त्यांना प्रत्येकी 50 लाख रुपये नुकसान भरपाई मिळणार आहे. marathwada मधले जे मराठी शेतकरी आहेत ज्यांचं अतिवृष्टीमध्ये नुकसान झालेलं आहे त्यांना एकरी 1 करोड रुपये मिळणार आहे. या व्यतिरिक्त मराठी जे बेरोजगार तरुण आहेत, जे बेरोजगार तरुणी आहे त्यांना घर बसल्या 15,000 ते 20,000 रुपये मिळणार आहेत.
mumbai असो किंवा महाराष्ट्रातलं कुठलंही शहर असो, प्रत्येक फेरीवाला हा मराठीच असणार आहे. यानंतर कुठलाही UP, बिहारवाला किंवा दुसऱ्या राज्यातून आलेला व्यावसायिक महाराष्ट्रामध्ये व्यवसाय करू शकणार नाही, त्याला हाकलून दिलं जाणार आहे. फक्त आणि फक्त मराठीचं राज्य चालणार आहे. महाराष्ट्रामध्ये इथून पुढे फक्त आणि फक्त मराठीच बोलली जाणार आहे, इतर कुठलीही भाषा बोलली जाणार नाहीये. समजा एखाद्या पत्रकाराने पत्रकार परिषदेमध्ये हिंदीतून प्रश्न विचारला तर त्याच्या कानशिलात लगावली जाणार आहे आणि हे सगळं घडणार आहे. आहे की नाही आनंदाची गोष्ट, अभिमानाची गोष्ट? स्वप्न बघायला काय हरकत आहे हो, पण हे स्वप्न सत्यात उतरणार आहे का हा सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे. त्याचं कारण सांगतो तुम्हाला. आता हे सगळं सांगण्यामागचं कारण सांगतो तुम्हाला. मागे एकदा uddhav thackeray आणि raj thackeray यांनी मराठी विजय दिन साजरा केला होता वरळीच्या डोममध्ये. एकीकडे त्यांची सभा चालू होती आणि एका NEWS चॅनल मधले पत्रकार, एडिटर, कर्मचारी आनंदाने नाचत होते. का तर दोन भाऊ एकत्र आले. चांगली गोष्ट आहे ना, भावा भावांमध्ये वितुष्ट असूच नये. दोन भाऊ एकत्र आले चांगली गोष्ट आहे, पण यात नाचण्यासारखं काय, यात जल्लोष साजरा करण्यासारखं काय? पण आपल्याकडचे चहा बिस्किट पत्रकार आपल्या आपल्या इमानाला जागत बातम्या देतातच आणि आनंदोत्सव साजरा करतातच. हे सगळं सांगण्यामागचा उद्देश असा आहे की आज दुपारी एक पत्रकार परिषद झाली, संयुक्त पत्रकार परिषद uddhav thackeray आणि raj thackeray यांची. आणि raj thackeray uddhav thackeray यांनी जाहीर केलं की आम्ही युती केलेली आहे, mumbai महानगरपालिका आम्ही एकत्र लढणार आहोत. आता याचे नेमके काय पडसाद होणार आहेत किंवा लोकांच्या काय प्रतिक्रिया आहे हे आजच्या व्हिडिओमधून थोडक्यात आपण जाणून घेऊया. मात्र मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर पुनश्च एकदा नेहमीप्रमाणे कळकळीचं आवाहन आहे मित्रांनो, छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल येथे जे गरजू रुग्ण आहेत, जे निकषांमध्ये बसत नाहीयेत, ज्यांच्यावर उपचार होत नाहीयेत, त्यांच्या उपचारांची आणि औषधांची काळजी आपण घेत आहोत.
शिवाय त्यांचे जे नातेवाईक आहेत, ज्यांच्याकडे 10 रुपये सुद्धा नाही आहेत जेवणासाठी, त्यांच्या 2 वेळच्या जेवणाची सोय आणि त्यांना विश्राम करण्यासाठी ऊन वारा थंडी पाऊस यातून संरक्षण व्हावं यासाठी एक शेल्टर आपण बांधण्याचा संकल्प केलाय प्रभू श्रीरामाचं नाव घेऊन. प्रकल्प मोठा आहे, खर्चिक आहे. आम्ही मित्र मित्र आमच्या परीनं आम्हाला जसं जमेल तसं आमचे पदरचे पैसे टाकून आम्ही काम करत आहोत. मात्र निधी कमी पडतोय, पैसे कमी पडतायत मित्रांनो. त्यामुळे कळकळीचं आवाहन आहे, ज्याला कोणाला जी काही मदत करता येऊ शकते, जे योगदान देता येऊ शकतं ते दिल्या गेलेल्या G Pay phone पे क्रमांकावर अवश्य पाठवा. एक एक रुपयाचा आपण ट्रॅक रेकॉर्ड ठेवलेला आहे. एक एक रुपया या सत्कर्मामध्येच आपण व्यतीत करत आहोत. त्याचं कारण असं आहे की जिथे कमी पडतात ना पैसे, तिथे आम्ही उधाऱ्या करून आमच्या खिशातून टाकतोय. पण प्रत्येक वेळी हे शक्य होत नाहीये, म्हणूनच वेळोवेळी कळकळीचं आवाहन आम्ही करतोय. तेव्हा मित्रांनो, प्रभू श्रीरामाचं नाव घ्या आणि या रुग्णसेवेमध्ये, ईश्वर सेवेमध्ये हिरिरीनं सहभाग नोंदवून त्यांना दाखवून द्या की माणुसकी अजून जिवंत आहे, खचून जाऊ नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. खरं तर हे काम या राजकारण्यांनी केलं पाहिजे, मात्र हे लोक करत नाही. तेव्हा तुमच्या आमच्यासारखे जे सहृदयी संवेदनशील आहेत ना, त्यांना पुढे यावं लागतं. आणि मित्रांनो, आपल्यासारखेच संवेदनशील लोक पुढे येतात, म्हणूनच आज अनेकांना धीर मिळतो, अनेकांना जगण्याची उमेद निर्माण होते. तेव्हा पुन्हा एकदा आवाहन मित्रांनो, ज्यांना ज्यांना शक्य आहे इच्छेनुसार मर्जीनुसार दिल्या गेलेल्या G Pay phone पे क्रमांकावर तुमच्या मर्जीनुसार इच्छेनुसार सहकार्य निधी पाठवा. ट्रान्झॅक्शनचा स्क्रीनशॉट काढून तो व्हॉट्सअपवर नक्की शेअर करा, म्हणजे त्याचा आपल्याला ट्रॅक व्यवस्थित ठेवता येईल. मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे आता वळूया. uddhav thackeray आणि raj thackeray यांची युती या बाबतीमध्ये sanjay raut यांनी एक विधान केलं की हा प्रीतिसंगम आहे. यावर अनेकांनी टीका केली की अरे हे तर नाटक आहे, हे तर नाटक आहे. राऊत खवळले, अरे तुम्ही असं कसं म्हणता की हे नाटक आहे म्हणून. पण स्वतःला अतिहुशार समजणारे sanjay raut यांना हे कदाचित माहीत नसावं की प्रीतिसंगम या नावाचं अत्रेंचं एक नाटक आहे आणि त्या अनुषंगाने लोक बोलत होते की प्रीतिसंगम हे नाटक आहे. आता राऊतांनी हा जो शब्द दिला प्रीतिसंगम, तर मित्रांनो या दोघांची युती हा प्रीतिसंगम नसून भीतिसंगम आहे. होय, भीतिसंगम. भीती कसली? एक तर स्वतःच्या राजकीय अस्तित्वाची आणि दुसरी भीती आपल्या नंतरची जी पिढी आहे, aaditya thackeray आणि अमित ठाकरे यांच्या राजकीय भवितव्याची भीती. जेव्हा यांच्या कारकिर्दीमध्येच, म्हणजे उद्धव आणि राज यांच्याच कारकिर्दीमध्ये यांची अशी वाताहत झालेली आहे, तेव्हा यांच्या पुढच्या पिढीला तर राजकारणाचं र पण माहीत नाहीये. हे कधी घराबाहेर पडलेच नाहीत. बॉलिवूडच्या फिल्मी पार्ट्यांमध्ये रंगणारी यांची पोरं हे कधी लोकांमध्ये मिसळलेले नाही. यांना कधी लोकांचे प्रश्न काय आहेत ते माहीत नाही. याची जाणीव या दोघांच्याही पिताश्रींना असल्या कारणाने हा भीती संगम निर्माण करण्यात आलेला आहे. पत्रकार परिषदेमध्ये raj thackeray असं बोलून गेलेले आहेत की होय, युती झाली असं आम्ही जाहीर करतो. महाराष्ट्र ज्याची वाट बघत होता, महाराष्ट्र वाट बघत नव्हता, महाराष्ट्राला काही देणे देणे नाही, पण या अनुषंगाने काही प्रश्न पडतात ना, काही प्रश्न पडतात. raj thackeray जेव्हा uddhav thackeray यांच्यापासून वेगळे झाले, शिवसेनेपासून वेगळे झाले, तेव्हा का वेगळे झाले? काय विधानं होती त्यांची की उद्धवच्या आजूबाजूला असलेले जे बडवे आहेत त्यांना कंटाळलो, उद्धवच्या नीच राजकारणाला कंटाळलो, उद्धवच्या आजूबाजूला जे चार कारकून बसले आहेत त्या कारकुनांच्या कारभाराला कंटाळलो आणि म्हणून मी बाहेर पडलो. मग आता एकत्र आल्यानंतर त्याच बडव्यांसोबत, त्याच चार कारकुनांसोबत raj thackeray पुन्हा एकदा दिलजमाई करून जुळवून घेणारे किती दिवस घेऊ शकतील? किती दिवस?
uddhav thackeray राजकारणात आले त्याच्या 10 वर्षाच्या आतच raj thackeray बाहेर पडले हो. तब्बल 20 वर्षांसाठी. आणि आता 20 वर्षानंतर हे दोन भाऊ परत एकत्र आले महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी. आता विचार करा तुम्ही, uddhav thackeray यांची नगरपंचायत नगर परिषदमध्ये काय हालत झालेली आहे. नगरपंचायत आणि नगर परिषदांमध्ये मतदान करणारा जो मतदार आहे तो मराठी नाही आहे का? मराठीच आहे ना. मग त्याने भरभरून मतदान का केलं नाही उद्धव ठाकरेंना किंवा राज ठाकरेंना? चला, uddhav thackeray यांचे किमान 8 तरी निवडून आले, राज ठाकरेंचं काय? मग मराठी मतदार यांच्याकडे कुठे आहे? आणि मराठी मतदार फक्त यांच्याचकडे आहे का? या अगोदर सुद्धा एकदा विधानसभेचं सत्र सुरू असताना देवेंद्र फडणवीस यांनी ठणकावलं होतं उद्धव ठाकरेंना, संजय राऊतांना, की तुम्ही म्हणजे mumbai नाही, तुम्ही म्हणजे महाराष्ट्र नाही, तुम्ही म्हणजे मराठी नाही. आणि हे सत्य आहे. मराठी मतदार काय फक्त ठाकरेंकडेच आहे का? मराठी मतदार हा भारतीय जनता पक्षाकडे पण आहे, मराठी मतदार हा शिंदेकडे सुद्धा आहे, अजितदादांकडे सुद्धा आहे, शरद पवारांकडे सुद्धा आहे, काँग्रेसकडे सुद्धा आहे. अहो एवढंच काय, वंचित बहुजन आघाडीकडे सुद्धा मतदार आहे. आणि राहता राहिला विषय महानगरपालिकेच्या निवडणुकांचा, तर बंडखोरी किती प्रमाणामध्ये होऊ शकते? आजपर्यंतचा इतिहास काढा तुम्ही. एका एका वॉर्डामध्ये एका एका पक्षाकडून 3-3 4-4 जण उमेदवारी दाखल करतात, त्यापैकी एकालाच उमेदवारी मिळते, मात्र मग बाकीचे दोघं तिघं बंडखोरी करतात आणि मतं खातात. मग अशी मतं जर यांची खाल्ली गेली तर राऊत जे म्हणताय की ठाकरे बंधू मिळून जवळपास 100च्या वर सीट्स निवडून आणतील, यावर कितपत विश्वास ठेवावा? बरं, या सोहळ्यामध्ये, हा सोहळा, ही पत्रकार परिषद नव्हतीच मुळात, कारण पत्रकारांना प्रश्न विचारायची मुभाच नसते यांच्याकडे, फक्त हे बोलणार, बाकीच्यांनी काहीच बोलायचं नाही. तर या सोहळ्यामध्ये अमित ठाकरे कुठेच दिसले नाहीत, aaditya thackeraay दिसले नाहीत, दिसले स्टेजवर फक्त तिघ जण, sanjay raut, uddhav thackeray आणि raj thackeray.
उद्धव ठाकरेंच्या सोबत जर राऊत होते तर मग राज ठाकरेंच्या बाजूला बाळा नांदगावकर किंवा संदीप देशपांडे का नव्हते? म्हणजे अजूनही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये एकला चलो रे हीच raj thackeray यांची भूमिका आहे. आणि ही पद्धत या युतीमध्ये कितपत जमून येईल? पुढचा मुद्दा असा आहे की raj thackeray हे खरडे वक्ते आहे. raj thackeray जेव्हा सभा गाजवायला सुरू करतील किंवा सभा घ्यायला सुरुवात करतील तेव्हा राऊतांना कितपत वजन मिळेल? मग पोटशूळ उठणार नाही का? आत्तापर्यंत ज्याप्रमाणे अदवा तदवा विधानं करून, आलतू फालतू बडबड करून संजय राऊतांनी उबाठाला उद्धवपासून उद्ध्वस्त केलंय, तसं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला, मनसेला, ज्यांना अगोदरच मतदार नसलेली सेना म्हटलं जातं, त्यांची आणखी वाईट गत होणार नाही हे कशावरून? बरं, यामध्ये अजून एक महत्वाची गोष्ट आहे. बघा, काँग्रेस यांच्यासोबत नाहीये, शरद पवारांनी अजून काही डिसिजन दिलेला नाहीये. नुकतीच बातमी अशी आलेली आहे की पुण्यामध्ये शरद पवार आणि अजित पवार दोघं मिळून लढणार आहेत. आता जर हे दोघं जण पुण्यामध्ये एकत्र लढणार असतील तर शरद पवार साहेब उद्धव आणि राज यांच्या या युतीमध्ये मिठाचा खडा टाकणार नाहीत याची काही गॅरंटी आहे का? असंही फोडाफाडीचं राजकारण करण्यात, वजाबाकीचं राजकारण करण्यात शरद पवारांचा हात कोणीच धरत नाही. तेव्हा आजची ही जी पत्रकार परिषद किंवा हा जो पत्रकार सोहळा यांनी घेतला हा यांच्या फॅमिली पुरता ठीक आहे. महाराष्ट्राला याचं खरंच काय दिलं गेलंय हो? आज तिकडे त्यांची युती झाली म्हणून काय पेट्रोलचे भाव कमी झालेत का? uddhav thackeray यांचं म्हणणं असं आहे की जो मराठी माणसाकडे किंवा महाराष्ट्रीय माणसाकडे वाकड्या नजरेनं बघेल त्याला आम्ही सोडणार नाही. गेल्याच महिन्यामध्ये एक मराठी पोरग लोकल ट्रेननं प्रवास करत होतं, त्याला काही परप्रांतीयांनी मारहाण केली. ती मारहाण त्या पोराच्या जिवारी लागली आणि त्या पोरानं आत्महत्या केली.
मराठीचा उदो उदो करणाऱ्या या ठाकरे बंधू, त्यांची मुलं किंवा त्यांचे कार्यकर्ते यांनी त्या पोरासाठी काय केलं? प्रश्न. बरं, आजच्या यांच्या या भाषणांमध्ये महाराष्ट्रासाठीचा कुठलाही कृती आराखडा नव्हता, विकास आराखडा नव्हता. मुंबईसाठी आम्ही काय काय करणार आहोत याचा काहीही कृती आराखडा नव्हता, विकास आराखडा नव्हता. राज ठाकरेंनी जी महाराष्ट्राची ब्लूप्रिंट तयार केली होती तीच आणायला यांना 10 वर्ष लागले. मग आता मुंबईसाठी जर यांनी एखादी ब्लूप्रिंट बनवलेली असेल तर ती पुढच्या 10 वर्षांनी येईल, तोपर्यंत पुलाखालून बरंच पाणी वाहून जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एकीकडे यांची युती सुरू होती आणि EKNATH SHINDE यांनी मनसेला जोरदार दणका दिला. काय दणका दिला तर छत्रपती संभाजीनगरचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष सुमित खांबेकर यांनी EKNATH SHINDE यांच्या उपस्थितीत SHIVSENA शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे. छत्रपती संभाजीनगरच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये प्रचंड अस्वस्थ आहे. अनेक पदाधिकाऱ्यांशी आज आम्ही संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र कोणी फोनवर काहीही प्रतिसाद द्यायला तयार नाही. नाराज लोक खूप होणार आहे, जागा वाटपांमध्ये घोळ होणार आहे. आता ही नाराजी कशी थांबवायची, या नाराजांना कसं पक्षातच ठेवायचं, हे या दोघांसमोरचं सगळ्यात मोठं चॅलेंज आहे. त्यामुळे आगे आगे देखो होता है क्या. या सगळ्यांना असं वाटतंय की बस आता आपण दोघं एकत्र आलो, आता सगळे मराठी आपल्याकडे आले. अरे बाबा हो, देवेंद्र फडणवीस नावाचा एक धुरंधर राजनेता, धुरंधर मुख्यमंत्री महाराष्ट्रात आहे. एकनाथ शिंदेसारखा धुरंधर सच्चा हाडाचा कार्यकर्ता आणि लोकसेवक, ज्याला लोकनाथ म्हटलं जातंय, तो आहे.
आलतू फालतू गोष्टींना बाजूला सारत, टोमण्यांकडे दुर्लक्ष करत आपल्या कामावर फोकस करणारे अजितदादा पवारांसारखा धुरंधर आहे. तेव्हा इतक्या सगळ्या धुरंधरांसोबत शिल्लक सेनेचे दलिंदर कसा लढा देतील हे आता नजीकच्या भविष्यामध्ये आपल्याला लवकरच कळेल. मित्रांनो, या युतीचे पडसाद येते 2-3 दिवस आपल्याला वर्तमानपत्रातून, न्यूज चॅनलमधून बघायला मिळतील की इकडे आनंद झालाय, तिकडे आनंद झालाय, सगळे ढोलताशी घेऊन नाचायलेत वगैरे वगैरे. हे असे काही आनंद व्यक्त करतायत जणू काही यांनी 29च्या 29 महानगरपालिका जिंकल्या. अजून तर एबी फॉर्म पण वाटलेले नाहीयेत, जागा निश्चिती झालेली नाहीये, उमेदवार ठरलेले नाहीये आणि यांचा आविर्भाव असा आहे की आपण जिंकलोय. याला खयाली पुलाव खाणं म्हणतात. खाऊ द्या, फक्त तो पचला देखील पाहिजे जेव्हा पराभवाला सामोरं जावं लागतं. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. आजच्या या युतीच्या फार्सचा म्हणजे ह्या भीती संगम नाटकाचा थोडक्यात आढावा तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता, म्हणून आजचा हा व्हिडिओ प्रपंच करण्यात आलेला आहे. कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. जाता जाता पुनश्च एकदा नम्र कळकळीचं आवाहन आहे मित्रांनो, छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलमध्ये जे रुग्ण आहेत, जे निकषांमध्ये बसत नाही, त्यामुळे त्यांच्यावर उपचार होत नाहीये, त्यांना प्रायव्हेटमध्ये जावं लागतंय, अफाट खर्च होतोय, हजारो लाखो रुपयांपर्यंतचा खर्च चाललेला आहे. आम्ही मित्र आमच्या परीनं आमच्या पदरचे पैसे, आम्ही कमवलेल्या पैशांमधला काही हिस्सा देत आहोत, उधाऱ्या करत आहोत, वेळ प्रसंगी हात उसले पैसे घेत आहोत आणि हे कार्य करत आहोत. निधी कमी पडतो. त्या रुग्णांच्या नातेवाईकांच्या 2 वेळची या जेवणाची सोय आणि ऊन वारा थंडी पाऊस यांपासून त्यांचं संरक्षण व्हावं म्हणून त्यांच्यासाठी एक शेल्टर उभारायचं आहे, कारण हे लोक हातगाडीवर रस्त्यावर कुठेही झोपायले. अजून एक आवाहन आहे मित्रांनो, जर तुम्हाला बेडशीट्स, चादर असं काही साहित्य या गरजूंसाठी पुरवता येत असेल, अवश्य आम्हाला संपर्क करा. व्हॉट्सअप नंबर तुमच्याकडे आहे, व्हॉट्सअपवर आम्हाला संपर्क करा.
ज्यांना कोणाला जे काही शक्य आहे तो मदतनिधी, सहकार्य निधी दिल्या गेलेल्या G Pay फोनपे क्रमांकावर अवश्य पाठवा. आज गरज आहे त्या लोकांना धीर देण्याची, त्यांना उमेद देण्याची आणि त्यांना हे दाखवून देण्याची की माणुसकी अजून जिवंत आहे, माणुसकी मेलेली नाहीये. संवेदनशील लोक अजूनही या जगात जिवंत आहे. तेव्हा खचून जाऊ नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत. प्रभू श्रीरामाचं नाव घ्या, मन मोठं करा आणि या रुग्णसेवेमध्ये, ईश्वर सेवेमध्ये सढळ हाताने सहभागी व्हा, एवढंच कळकळीचं आवाहन. बाकी आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून नक्की कळवा मित्रांनो. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.